Latur येथील मराठवाडा रेल्वे बोगी कारखान्याला मात्र केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये काहीतरी मिळेल अशी अपेक्षा होती, पण ती आता फोल ठरली आहे. कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वंदे भारत रेल्वेला या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाबाबत बोगी तयार करणे अपेक्षित असलेल्या या कारखान्याला अर्थसंकल्पात ठेंगा दाखवण्यात आला आहे. या प्रकल्पाचा अर्थसंकल्पात साधा नाम उल्लेख देखील झाला नाही. त्यामुळे देशातील या चौथ्या कारखान्याचं उद्घाटन कधी होणार, तसंच कारखाना कधी सुरू होणार, त्यातून रेल्वे बोगी कधी बाहेर पडणार आणि किती जणांना रोजगार मिळणार, कारखान्याचं दुसऱ्या टप्प्याचं काय होणार, असे अनेक प्रश्न अर्थसंकल्पानंतर तसेच कामी राहिले आहेत. कारण की शेकडो कोटीचा हा प्रकल्प कधी सुरू होणार याकडे मात्र संपूर्ण लातूरकरांचं मात्र लक्ष लागलं आहे. कारण की या कारखान्यावर मात्र कोट्यवधी रुपये खर्च झाले आहेत. पहिल्या टप्प्यात कामही झाले असून त्यामुळे यावर्षी अर्थसंकल्पाकडून मात्र मोठ्या आशा होत्या. मात्र कारखाना कधी सुरू होणार आणि नेमकं त्यामध्ये कधी बोगी तयार होणार हा प्रश्न मात्र आता संदिग्ध राहिला आहे.